नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा येथील एका प्रथितयश शाळेमध्ये कबड्डी खेळत असताना 10वी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळं हळहळ व्यक्त केली जात आहे. नेमकं या घटनेमध्ये दोषी कोण असा प्रश्न आज उपस्थित झाला आहे. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलीस स्टेशन येथे झाली असून या संदर्भात पुढील तपास यंत्रणा वेगाने फिरू लागली आहे. शाळा प्रशासनाच्या अखत्यारीत ही घटना घडली असल्यामुळं या घटनेच्या अनुषंगानं उपस्थित असणारे क्रीडा शिक्षक, अन्य शिक्षक, विद्यार्थिनी याचबरोबर नेमकी घटना काय घडली याबाबत आता पोलीस तपासातून पुढील बाबी स्पष्ट होणार आहेत. सातारा शहरानजीक असलेल्या लावंगर या गावची अक्षदा विजय देशमुख ही युवती कन्या शाळेमध्ये 10वी इयत्तेत शिकत होती. वास्तविक आई वडिलांचं छत्र हरवल्यानंतर तिच्या चुलत्यांकडे ती राहत होती. आई वडिलांचा आधार नसलेली व भविष्याचे स्वप्ने पाहणारी अक्षदा हिचा कबड्डी खेळताना झालेल्या दुर्दैवी मृत्यूमुळं आज सातारा शहरासह जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. शाळा माऊलीच्या प्रांगणामध्ये अशा पद्धतीने दुर्दैवी मृत्यू ओढावल्याची घटना ही निश्चितच शाळा प्रशासनाला देखील क्लेश देणारी ठरली आहे. सध्या सातारा शहरामध्ये विविध शाळांमध्ये वाढलेली विद्यार्थ्यांची संख्या आणि त्या अनुषंगानं पुरेसे शिक्षक नसल्याची दुर्दैवी बाब समोर आली आहे. शाळा प्रशासनाच्या माध्यमातून ज्ञानदानाचे काम होत असताना विद्यार्थ्यांकडे केलेला दुर्लक्षपणा हा शाळा प्रशासनाच्या अंगलट येऊ शकतो अशा पद्धतीचं चित्र आज या घटनेमुळे अधोरेखित झालं आहे. शाळांमध्ये CCTV यंत्रणा कार्यान्वित करणं ही अत्यंत महत्त्वाची बाब असताना अनेक शाळांमध्ये अद्याप देखील CCTV यंत्रणा नसल्याचं किंवा त्या CCTV यंत्रणा नादुरुस्त असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अक्षदाच्या बाबतीतल्या घटनेसंदर्भात माहिती घेतली असता कबड्डी खेळत असताना झालेल्या दुखापतीमुळं तिच्या नाकातून रक्तस्राव झाला. तिच्या डोक्याला मार लागल्यामुळं तिचा मृत्यू झाला अशी माहिती सध्या समोर येत आहे. मात्र शवविच्छेदनानंतर नेमकं मृत्यूचं कारण समोर येणार आहे. या घटनेमध्ये नेमकं दोषी कोण असा प्रश्न आज साताऱ्यामध्ये चर्चेला जात आहे. शाळा प्रशासनाकडे अंगुली निर्देश होत असताना यामध्ये नेमकं तथ्य काय याबाबत आता सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं आहे.